नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय चांगला होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला जायचे मित्रांनो आता शेतामध्ये भेंडी आणायला. तर आपल्याला भेंडी सापडतेत का पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली मित्रांनो, आपण आलो आहे आता शेतामध्ये. तर आपल्याला किती भेंडी सापडते ते पाहूया. पहा मित्रांनो, भेंडीचं झाड इथं. तर पाहू शकता, आपल्याला एवढे भेंडी सापडलेत. आता संध्याकाळी याची चांगली रेसिपी बनवून टाकणार आहे आता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा मित्रांनो, आपले भेंडीचे झाडं आणि इथं वांग्यात पण रोप लावलं इथं. वांगे काय अजून काय आले नाही त्याला. आणि दोन तीन आपल्याला थोडे मिरची पण सापडलेत. तर आपण पिशवी पण आणली संग भेंडी नेण्यासाठी. तर पिशवीमध्ये टाकून घे भेंडी. याची संध्याकाळी एकदम चांगली अशी रेसिपी बनवू, मस्तपैकी कालवण करून टाकू याचं. तर हे पहा मित्रांनो, हे आता देवीचं नवरात्र उत्सव आहे, त्याच्यामुळं छोटंसं मंडप बांधलं आहे इथं. हे आमचं गाव आहे, आपण पाहू शकता. सुंदर असा गाव आहे आमचं, छोटंसं गाव आहे. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा.
तर आपले व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असे नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.